आणि याच्यावर AmeetSatam साहेबांनी जे सांगितलं की आठ महिन्याच्या मुदतीमध्ये जर झालं नाही तर याच्यामध्ये फ्लोटिंग एफ एस आयची पॉलिसी आपण इन्क्लूड करणार का? त्याच्यावर मी असं सांगितलं की त्याच्यामध्ये देखील आपण नक्की सकारात्मक विचार करू.
एक मिनिट अध्यक्ष महाराज, सदर विषय आणि सदर लक्षवेधी ही स्पेसिफिक एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेल्या high frequency transmitting and receiving स्टेशनच्या संदर्भातली आहे. त्या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर सकारात्मक दिलेलं आहे. सन्माननीय सदस्य सरदेसाई साहेब जो विषय मांडतायत तो फनेल झोनचा विषय आहे. विलेपार्ले, कुर्ला आणि आजूबाजूच्या परिसरातला फनेल झोनचा विषय आहे. त्या फनेल झोनचा विषय हा वेगळा आहे, तो हा नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की सदर विषय हा इंडिपेंडेंटली, अहो पण मी नाही, मी ठरवत नाहीये. अहो मी मी ठरवत नाहीये. एक मिनिट अध्यक्ष महाराज, मला बोलू द्या, माझं पूर्ण झालेलं नाहीये.
साटम साहेब, मंत्री ऐका ऐका ऐका, मंत्री महोदय उत्तर देतात.
अहो अध्यक्ष महाराज, माझं पूर्ण झालं पूर्ण झालेलं नाहीये.
मंत्री सीएम साहेब उत्तर देतील, सीएम साहेब उत्तर देतील.
नाही, माझं पूर्ण झालं नाहीये ना. अहो मला कंप्लीट करू द्या ना अध्यक्ष.
डिसेंबर
माझा हरकतीचा मुद्दा आहे, हरकतीचा मुद्दा आहे, माझा हरकतीचा मुद्दा आहे. अहो हरकत आहे ना माझी, हरकत आहे. अहो बसा ना
सा साटम साहेब
अध्यक्ष महाराज, ऐका तर एक मिनिट. अध्यक्ष महाराज, माझा मुद्दा, हा अध्यक्ष महाराज, मी फक्त हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेल्या टॉवरमुळे जे निर्बंध आहेत, आता त्याचा स्पेसिफिक उत्तर शासनाने दिलं पाहिजे, कारण तो विषय मागच्या लक्षवेधीमध्ये सुद्धा तीन महिन्यापूर्वी गेला होता. आता परत त्याच्यामध्ये फनेल जोडून तो पूर्ण पूर्णपणे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न होऊ नये. फनेलचा विषय हा पूर्णपणे विलेपार्ले, सांताक्रूज, त्याचं टेक्निकॅलिटी वेगळी आहे, त्याचे ऍप्लिकेशन्स वेगळे आहेत आणि त्याचं शासनाने सोल्युशन दिलं आहे ते वेगळं आहे. आपल्या आपल्या मताशी आम्ही सहमत आहोत. तो एक एफ एस आय पूर्ण होणार नाही हे आमचंही मत आहे. त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं त्याच्यातनं मार्ग काढला पाहिजे हे आमचं मत आहे. But that subject is different. हा सब्जेक्ट तो नाही. आणि त्यामुळे माझी मंत्री महोदयांना ही विनंती आहे की त्यांनी एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेल्या ट्रान्समीटर स्टेशन, आमच्या विषयाला न्याय मिळाला पाहिजे, तो डायव्हर्ट करू नये.
बोलतात ना, बोलतात बोलतात.
आमच्या विषयाला न्याय मिळाला पाहिजे, तो डायव्हर्ट करू नये. आणि त्यामुळे तो विषय वेगळा मांडावा ना, त्याच्यामध्ये आम्ही बोलू ना, त्यांच्या मताशी आम्ही सहमत आहोत ना, तुमच्या मताशी आम्ही सहमत आहोत ना. अहो पण तो विषय वेगळा आहे ना, तुम्ही डायव्हर्ट करताय ना विषय, विषय आपण डायव्हर्ट करताय ना. अहो पण मी अध्यक्षांशी बोलतोय ना, मी अध्यक्षांशी बोलतोय.
सन्मान्य सन्मान्य सदस्य उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब उत्तर देतील.
सदस्य AmeetSatam, मनीषाताई चौधरी, पराग आळवणी आणि वरुण सरदेसाई यांनी या ठिकाणी जो दहिसर आणि जुहू यामधला जो हाय फ्रिक्वेन्सी कम्युनिकेशन टावर जो आहे तो हटवण्यासंदर्भात अनेक वर्षापासून त्यांची मागणी आहे आणि या बाबतीमध्ये सन्माननीय मंत्री उदय सामंत यांनी झालेली सगळी घटनाक्रम आणि पार्श्वभूमी देखील या ठिकाणी सांगितली आहे. केंद्रीय मंत्री राममोहन नायडू यांना देखील या बाबतीमध्ये पत्र व्यवहार केला आणि त्यांनी देखील यामध्ये सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. दहिसरमध्ये देखील आपण त्यांना जागा देतोय, जे पैसे लागत आहेत तेही आपण मंजूर केलेले आहेत. जुहूमध्ये देखील अमितजी त्यांची टीम येते आहे आणि त्यांची टीम तिथलं जागेची नियोजन आणि योग्यता तपासून बघून त्यांनाही आपण आपल्या शासनाच्या वतीने आश्वासन दिलेलं आहे की बाबा जागा आणि जे काही खर्च येणार आहे तो आपण त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत. आणि याची तर दहिसरचं जे आहे शिफ्टिंगचं गोराईमध्ये आपण त्यांना ऑलरेडी जागा दिलेली आहे. आता यामध्ये मी स्वतः आणि आता मुख्यमंत्री महोदय देखील, मी जेव्हा दोन हजार चोवीसला देखील पत्र केलं दिलं, आता देखील पत्र व्यवहार त्यांच्याबरोबर केलेला आहे आणि याच्या बैठका देखील सुरू आहेत. अठरा फेब्रुवारीला देखील chairman airport authority of India यांची समोर बैठक झाली, आपल्या अपर मुख्य सचिव नगरविकास एक त्यांची झाली आणि त्यानंतर मार्च दोन हजार पंचवीसला देखील या ठिकाणी बैठक झालेली आहे. आणि आठ एप्रिल दोन हजार पंचवीसला आयुक्त मुंबई महापालिका यांनी पत्रान्वये केंद्रीय सचिव नागरी उड्डाण मंत्रालय यांना देखील यांच्याशी संवाद आणि पत्रव्यवहार केलेला आहे. आणि असे हे आतापर्यंत आपण तीस जूनला देखील या ठिकाणी जुहू येथील रडार मोजे मड येथे उपरोक्त दोन जमिनीवर रडार शिफ्टिंगसाठी व्यवहार्यता तपासून पुढील कार्यवाही करण्याबाबत मुंबई महापालिकेने देखील आणि आपल्या नगर विकास विभागाने देखील पत्राद्वारे आपण एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाला कळवलं आहे. आणि त्यामुळे हे सगळं आता पॉझिटिव्ह आहे. अगदी साठ महिने AmeetSatam म्हणाले की याच्यामध्ये हे सर्व काम झालं पाहिजे. मला वाटतं त्याच्यापूर्वी अगोदरच हे काम होईल, कारण मी देखील आणि मुख्यमंत्री महोदय देखील यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. राममोहन नायडू यांच्याशी देखील फक्त पत्रव्यवहार न करता स्वतः यासाठी ज्याची किती गरज आहे आणि तिथे पुनर्विकास जो रखडलेला आहे त्यामुळे लोकांचा जीविताशी हा प्रश्न निगडीत असल्यामुळे आणि हजारो लाखो लोकांचा हा प्रश्न आहे, त्यामुळे यामध्ये सरकार पूर्णपणे मनीषाताई गंभीर आहे, तुम्हाला माहीत आहे यामध्ये, आणि आपण सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय. आणि मला वाटतं आता हे अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे अध्यक्ष महोदय, त्यामुळे हे काम लवकर होईल आणि ते आता तो प्रस्ताव जो आहे तो कॅबिनेट मध्ये जाईल आणि कॅबिनेटची त्याला मंजुरी झाल्यानंतर हा निर्णय होईल. दुसरा एक विषय जो इथे फनेल झोनबाबत देखील त्या भागातले सगळेच आमदार सातत्याने या ठिकाणी प्रश्न उपस्थित करत असतात आणि फनेल झोनमुळे या ठिकाणी हाईट रेस्ट्रिक्शनमुळे त्या ठिकाणी असलेल्या ज्या काही इमारती आहेत त्यांचा पुनर्विकास रखडलेलाही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून हा पुनर्विकास रखडला, मग काय त्याचं मग हाईट रिस्ट्रिक्शन असल्यामुळे कोणी डेव्हलपर येत नाही, कारण ते फिजिबिलिटी आणि त्याची वायबिलिटी नाही होत आणि त्यामुळे त्या ठिकाणी देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपण हे फनेल झोन मध्ये असलेले जे काही इमारती आहेत त्याचं रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे. तुम्ही जो मगाशी विषय मांडला तो हा प्रश्नाच्या बाहेरचा आउट ऑफ स्कोप आहे, पण या ठिकाणी जिव्हाळ्याचा मुंबईकरांचा प्रश्न आहे म्हणून मी स्वतः या ठिकाणी बो उत्तर देतोय की यामध्ये देखील सरकार सकारात्मक आहे आणि त्यामध्ये असा एक मार्ग आम्ही काढलेला आहे की या बाबतीमध्ये बेसिक एफ एस आयवर जो काही मार्केटमध्ये टी डी आर आपण देऊन मार्केटमध्ये त्याची विक्री करून त्याचं बांधकाम यामध्ये करता येईल, तर त्याच्यात सजेशन ऑब्जेक्शनमध्ये बेसिकच्या ऐवजी पोटेन्शियलवर टी डी आर ची मागणी झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचबरोबर प्रीमियम जे आहे आपण या बाबतीमध्ये पन्नास टक्के प्रीमियम केलेलं आहे अध्यक्ष महोदय. त्यामध्ये त्या म्हणजे आपण जे जे रिलॅक्सेशन पाहिजेत या फनेल झोनमध्ये असलेल्या इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी जे जे काही रिलॅक्स रिलॅक्सेशन दे दिले पाहिजे किंवा आम्ही देता येतील, म्हणजे अगदी आउट ऑफ वे जाऊन शेवटी एकच आहे की पुनर्विकासाचा जो मार्ग आहे तो मोकळा झाला पाहिजे, यासाठी आमचे हे प्रयत्न आहेत. आणि या बाबतीमध्ये जे संबंधित आमदार आहेत त्यांच्याबरोबर देखील एक चर्चा करू, कारण बेसिकवर का पोटेन्शियलवर या बाबतीमध्ये देखील आपल्याला थोडा स्टडी करून यामध्ये जे काही म्हणजे आपल्याला शेवटी त्या इमारतींचा पुनर्विकास हा महत्त्वाचा आहे आणि पुनर्विकासाबाबतीमध्ये सरकार गंभीर आहे आणि यामध्ये नक्कीच या सकारात्मक आपण निर्णय घेऊ आणि या लाखो लोकांचा जो पुनर्विकासाचा पहिल्यांदा म्हणजे हा पहिल्यांदा आपण फॉर्म्युला बनवलेला आहे. आतापर्यंत आपण लोकांची जमीन घेतो त्याला टी डी आर देतो, पण आता लोकांची जमीन लोक यूज करणार आहेत तिथे पुनर्विकासासाठी, तर त्यामध्ये टी डी आर देण्याची भूमिका सरकारने पहिल्यांदा घेतलेली आहे. ही पॉलिसी आपण पहिल्यांदा घेतोय. फक्त त्याची अजून जी काही फिजिबिलिटी आणि जे व्यवहार जे काही म्हणजे व्यवहार्यता आहे की हे प्रकल्प जे आहेत हे झाले पाहिजे, कारण हाईट रेस्ट्रिक्शन असल्यामुळे येणाऱ्या अडचणी ज्या आहेत या अडचणी कशा दूर करता येतील या बाबतीमध्ये पुन्हा एकदा एक आपण बैठक घेऊ आणि त्यामध्ये देखील, आणि हे दोन्ही विषय महत्त्वाचे आहेत कारण दोन्हीकडे पुनर्विकास रखडलेला आहे, त्यामुळे सरकार या बाबतीमध्ये गांभीर्याने निर्णय घेईल.